नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. श्रावणात वातावरण आल्हाददायक असते. आपल्याकडे पूर्वीपासून श्रावणात उपवास केले जातात. बरेच जण वर्षभर दर आठवड्याला उपवास करतात, तर काही जण ठराविक सणांना उपवास करतात. उपवास करणे शरीरासाठी चांगले आहे, पण बदललेल्या जीवनशैलीत उपवासही चुकीच्या पद्धतीने केले जात असल्यामुळे, त्याचबरोबर उपवास करताना योग्य ती काळजी न घेतल्यामुळे ते अपायकारक ठरू शकते. तर आज आपण उपवास करण्याचे काय फायदे आहेत, तसेच उपवास करताना काय काळजी घेतली पाहिजे हे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उपवास केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर आपल्या आरोग्यासाठीही चांगला मानला जातो. उपवास केल्याने तुमच्या पचनसंस्थेला आराम मिळतो. पचनक्रिया सुधारण्यासोबतच पोटाशी संबंधित समस्या आणि त्वचेशी संबंधित समस्या कमी होतात. मेटाबॉलिक रेट वाढण्यास मदत होते. अधूनमधून उपवास केल्याने वजन कमी होण्यास मदत होते. उपवास केल्याने शरीर डिटॉक्स होते, त्यामुळे त्वचेवर चमक येते. उपवास केल्याने आध्यात्मिक आणि मानसिक स्वास्थ्याची भावना वाढते. सकारात्मकता वाढवून मनशांती आणि समाधान मिळते. उपवास केल्याने कोलेस्ट्रॉल कमी होते आणि स्नायू चांगल्या प्रकारे कार्य करण्यास सक्षम होतात. उपवासामुळे आपल्या जेवणातील मिठाचे प्रमाण कमी झाल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो. जर तुम्हीही श्रावणात उपवास करत असाल तर उपवासाच्या काळात आरोग्याची काळजी कशी घ्यावी हे जाणून घेऊया. प्रत्येकजण आपापल्या श्रद्धेनुसार व्रत पाळतो. बरेच लोक दिवसभर उपाशी राहतात आणि फक्त संध्याकाळी थोडी फळे खातात, तर काही लोक उपासात फळे, दूध आणि इतर पदार्थ खातात, तर काही लोक दिवसभर उपाशी राहतात आणि संध्याकाळी जेवण करतात. तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार आणि आरोग्यानुसार उपवास करू शकता. आपण दररोज नाश्ता करून किमान 2 वेळेस जेवण करतो, त्यामुळे पोटाला आराम मिळणे आवश्यक असल्याने उपवास करणे पचनसंस्थेसाठी चांगले असते, परंतु त्याचे पालन योग्य पद्धतीने केले पाहिजे.
शरीरात ऊर्जा वाढवण्यासाठी बरेच जण अधिक गोड खातात, ज्यामुळे आपले वजन वाढू शकते. तसेच मधुमेह आणि दात किडण्याच्या समस्याला सामोरे जावे लागते. फळांचा आहारात समावेश करावा, त्यामुळे शरीराला पोषक घटक मिळतात. उपवासाचा अनेकांच्या शरीरावर चांगला परिणाम होतो, पण काही लोकांसाठी ते खूप हानिकारक ठरते. ज्यांना कुठल्याही आजाराने ग्रासले असेल अशा लोकांना उपवास केल्याने नुकसान होते, जसे की मधुमेह, ज्याच्या उपचारासाठी काहीतरी खाल्ल्यानंतरच औषधे घेतली जातात. उपवास करताना ड्रायफ्रूट्सचे सेवन करा, यातून आपल्याला ऊर्जा मिळेल आणि अशक्तपणा जाणवणार नाही. बदाम, अक्रोड आणि खजुरातून भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळते. उपवासाच्या दिवसात प्रोटीनयुक्त पदार्थ खाणे आवश्यक असते. त्याचबरोबर दूध, दही, ताक अशा पदार्थांचे सेवन करा. आता आपण उपवास करताना कोणती काळजी घेतली पाहिजे हे जाणून घेऊया. उपवासात तुमच्या शरीराला पाण्याची कमतरता भासणार नाही याची काळजी घ्या. दररोज 7 ते 8 ग्लास पाणी प्या. ज्या फळांमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते अशा फळांचा आहारात समावेश करा. उदाहरणार्थ द्राक्ष, संत्री, मोसंबी, लिची आणि कलिंगड या फळांचं सेवन तुम्ही करू शकता. रिकाम्या पोटी राहणे टाळा. रिकाम्या पोटामुळे ॲसिडिटीची समस्या उद्भवू शकते. उपवासामध्ये जर तुम्ही पौष्टिक पदार्थांचे सेवन केले नाही तर डिहायड्रेशन, चक्कर येणे किंवा अशक्तपणा यासारख्या आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. तसेच काही जणांना जास्त वेळ उपाशी राहिल्याने डोकेदुखीसारख्या समस्या उद्भवू शकतात. तुम्हाला आरोग्याच्या काही समस्या असल्यास किंवा तुम्ही कुठलेही औषध घेत असल्यास उपवास करू नये. ज्यांची अलीकडे सर्जरी झाली असेल, शरीरात रक्ताची कमतरता असेल तर उपवास करू नये. तसेच हृदय, किडनी आणि लिव्हरच्या रोगाने ग्रस्त असलेले लोक आणि गर्भवती महिला यांनी उपवास करू नये. जर तुम्हाला उपवास करायचाच असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपवास करू शकता. उपवास करताना जास्त शारीरिक श्रम करणे टाळावे आणि पुरेशी विश्रांती घ्यावी. उपवासादरम्यान जास्त वेळ उन्हात जाणे टाळावे. यामुळे डिहायड्रेशन होऊन शरीरातील पाण्याची पातळी कमी होऊ शकते. चहा आणि कॉफी हे पेय उपवासाला चालत असली तरी ती योग्य प्रमाणात घ्यावी. जास्त प्रमाणात चहा आणि कॉफीचे सेवन केल्याने ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. त्याऐवजी आपण ताक, नारळ पाणी आणि फळांचा ज्यूस पिऊ शकता. श्रावणात उपवास करताना रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होणार नाही याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे.
उपास करताना पचनसंस्थेवर अतिरिक्त ताण पाडणारे तळलेले पदार्थ, साबुदाणा, वेफर्स तसेच साखरेचे पदार्थ आहारातून बाद करावेत, कारण उपासाच्या काळात तळलेले पदार्थ वजन वाढवू शकतात, तसेच हृदयाच्या आरोग्यासाठी धोका वाढू शकतो. म्हणून तळलेल्या पदार्थांचे जास्त सेवन करू नये. उपासात हलक्या पदार्थांचा जसे की भगर, राजगिरा यांचा समावेश करावा. पण इथे एक गोष्ट नक्की लक्षात घ्यावी, ती म्हणजे उपासाचे पदार्थ खरेदी करताना हवाबंद पाकिट खरेदी करावे. त्यावेळेस त्याची बेस्ट बिफोर बघणे हे महत्त्वाचे आहे. उपासाच्या पदार्थांच्या पॅकिंगवरील बेस्ट बिफोर चेक करा. उपासाचे रेडीमेड पदार्थ खरेदी करताना दुकानदाराकडून बिल अवश्य घ्या, कारण ते पदार्थ खाल्ल्याने काही अपाय झाला तर पुरावा म्हणून ते बिल आपल्या कामी येऊ शकते. तर मग तुम्हीसुद्धा उपवास करताना आम्ही सांगितलेले हे टिप्स नक्की फॉलो करा. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.